पांडव पंचमी निमित्त पांडव आणि त्यांचं धैर्य. धैर्य म्हणजे सत्यावर टिकून राहणं, अन्यायाच्या विरोधात उभं राहणं आणि परिस्थिती कितीही कठीण असो, आपल्या धर्मावर ठाम विश्वास ठेवणं. अशा धैर्याचं जिवंत उदाहरण म्हणजे पांडव. पांडवांची कथा ही महाभारताच्या पानातून अमर झालेली आहे, पण ती केवळ युद्धकथा नाही, ती सनातन धर्माच्या महान मूल्यांची शिकवण देणारी आहे. पांडवांचे पाचही भाऊ आपापल्या अंगभूत गुणांनी वेगळे होते, पण एकत्र आले की ते धैर्याचं, संयमाचं आणि धर्माचं प्रतीक झाले. युधिष्ठिर सत्य आणि धर्माचे धणी. जुगाराच्या वेदनादायक प्रसंगात सर्व काही गमावूनही त्यांनी असत्याचा मार्ग धरला नाही. संकटांनी वेढलेले असतानाही त्यांनी न्याय, क्षमा आणि संयम यांचा त्याग केला नाही. हेच खरं नैतिक धैर्य. भीम अपार शारीरिक बलाचा आणि निष्ठेचा प्रतीक, पण त्याची शक्ती केवळ रौद्र नव्हती, ती संरक्षणाची होती. दुःखी द्रौपदीस त्याच्यावर भरवसा होता. भीमानं धैर्य राखून दुष्टांना शिक्षा केलीच. अर्जुन योद्धा आणि साधक दोन्हीही. कुरुक्षेत्रावर उभा राहून जेव्हा त्याच्या मनात द्वंद्व निर्माण झालं, तेव्हा तो गोंधळला. पण कृष्णानं दिलेल्या गीतेच्या संदेशानं त्याला खऱ्या धैर्याचा अर्थ समजला. कर्म कर, पण फळाची अपेक्षा नको. त्याने मनाच्या दुर्बलतेवर विजय मिळवला. नकुल आणि सहदेव ज्ञान, नम्रता आणि समतोलाचे प्रतीक. त्यांचं धैर्य अप्रतिम होतं. या माद्री कुमारांच्या मनात कधी स्वार्थ आला नाही. ते शांत आणि विचारशील होते. त्यांनी आपल्या भावांना सदैव धैर्याने सोबत दिली. पांडवांचं धैर्य अंतर्गत संघर्षात होतं. त्यांनी ज्या प्रकारे दुःख, अन्याय, निर्वासन आणि अपमान सहन केला, ते त्यांच्या धैर्याचं मोजमाप आहे. अर्थात ही धृती म्हणजे धैर्य पांडवांकडे होतं, कारण त्यांच्याकडे भगवंत होते. कुरुक्षेत्राचं युद्ध केवळ राजसत्ता मिळवण्याचं नव्हतं, ते धर्म टिकवण्याचं युद्ध होतं आणि त्यात पांडवांनी दाखवलेलं धैर्य आजही प्रेरणा देते. त्यांच्या जीवनातून प्रतिक्षण धैर्याचा संदेश मिळतो. धैर्य मनातील श्रद्धा, धैर्य विवेकाचा प्रकाश.
आजच्या काळात पांडवांचं धैर्य म्हणजे सत्यावर ठाम राहणं, चुकीविरुद्ध आवाज उठवणं आणि संकटातही आपला धर्म न सोडणं. त्यांची कथा आपल्याला सांगते की अंधार कितीही दाट असला तरी सत्याचा दीप उजळला की मार्ग दिसतोच. माऊली की जय. जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण. डॉक्टर चंद्रहास शास्त्री सोनपेठकर.